किंवा ग्लुकोन डी काय बाळा, उलटी झाली तिला?
पाणी पियाले.
ग्लुकोन डी काय ORS मला माहिती नाही, लहान बाळांसाठी असते. येऊ का? तर पूजा झाली फ्रेंड्स मेडिकलमध्ये. माझंच थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. I think थोडासा हीट वेव्हचा काहीतरी असर पडला असेल किंवा पित्ताचा प्रॉब्लेम झाला असेल. तर मी जस्ट बसलो आहे बाहेर आणि ब्लॉग वगैरे एडिट करतो आहे, नंतरला अपलोड करेल. थोडंसं ग्लुकोन डी पिल, परत आराम करेल. Welcome to the new vlog friends, good morning. लिंबू फ्लेवर थंड थंड पाणी जे चमचा घेऊन जा, हॅलो.
तरी पण एक
भाव्याला देखील प्रॉब्लेम झाला फ्रेंड्स, म्हणजे तिला जस्ट लूज मोशन होता त्या भाव्याला आणि ऊन जास्तच होतं जरा असं वाटतं काल रिसॉर्टमध्ये. गेली बेटा, गेली. हा पूजा आलो. तू तिला पाठवत आहेस, तू तिलाच मला आणावं लागतं रे पूजा आतमध्ये. बेटा तू आत जा ना, तू बोलवायला येते की बाहेर खेळायला येते?
पाण्यात डुबायला जोपर्यंत बाहेर काढत नाही तोपर्यंत मी निघणार नाही.
चांगलं नसतंय.
तर फ्रेंड्स ॲक्च्युली घरातले सगळे चाललेत बाहेर काही कामासाठी. गुड्डी, मी आणि भाभी आम्ही तिघच घरी आहे. तर व्यवस्थित प्लॅन करून सगळं एक एक करून घराच्या बाहेर पडतात. मामी, सोनी, सुप्रियाताई. म्हणजे भाव्याला समजायला नको आणि व्यवस्थित बाहेर जाऊन येते. आता जर भाव्याला समजलं तर ती पाठी लागणार आहे. है ना भाव्या? तुला नाही समजलं ना मी काय पण बोलत आहे?
समजलं. आपण घरीच थांबायचं.
तर हे खूप छान पद्धतीने ट्रिक करून सगळे बाहेर गेले भाव्याला. सगळ्यात पहिला गेली पूजा, मग मामी, मग सोनी आणि आता सुप्रियाताई. आपण हाय जरा इथे, आपण बघू, आपण काहीतरी दुसरा टाइमपास करू, नाहीतर झोपून जाऊ, थोडा आराम करू.
काय होतंय?
नाही बरं वाटत आहे.
हा?
बरं नाही वाटत आहे. आणि
हा मग चल ना, जेव आणि मग झोप ना. मग कोण तुला काय पिडणार आहे का? नाही पिडणार आहे, उठ.
ब्लॉग पण अपलोड नाही झालाय अजून.
ठीक आहे, आता तब्येत ठीक नाही तर काय एवढं, चल ना उठ.
थांबालो.
अरे मगाशी दोन वेळा येऊन बोलवून गेली हा हर्ष. उठ म्हटलं, डॉक्टरकडे चलताय पण नाही होत आहे.
नंतर जाऊया आता, उन्हात नको.
तेच तर आहे बाजूला, पुढे तू ह्यांच्या विजू मामाच्या लाईन मध्ये.
जायचं.
तुला काय होतंय काय नक्की?
अशक्तपणा आला.
हा मग तू खाल्लास आणि जरा झोपलास ना, तुला बरं वाटेल. ग्लुकोन डी देते बरोबर. पहिले चल खा.
इंटरनेट देखील खूप स्लो चालतो आहे फ्रेंड्स. मी जस्ट दुसऱ्या नंबरवरती टॉपअप केला अनलिमिटेड डेटाचा आणि त्याचा हॉटस्पॉट यूज करतो आहे, कारण की मला असं वाटलं जिओचा प्रॉब्लेम असेल तर एअरटेलच्या नंबरवर रिचार्ज केला. आपण जर 1 वाजता लावलेला अपलोडिंगला, आता 4 वाजत आले तरी नाही झाला. खूप जोरात तुफान आला फ्रेंड्स बाहेर. काय झालं? ब्लॉग आत्ता अपलोड झाला आहे फ्रेंड्स 5:23ला. रिअली सॉरी, इंटरनेट खूप स्लो म्हणजे खूप बेकारच चालत होता. पण गुड्डीने काय केलं, गुड्डी टॅरेसवर फोन घेऊन गेली, तिथे तिला कनेक्टिव्हिटी भेटली आणि तिथून ती ब्लॉग अपलोड करून आली आहे सक्सेसफुली खाली. रिअली सॉरी फ्रेंड्स, तब्येत थोडी खराब आहे म्हणून मी कुठे बाहेर जाऊ नाही शकलो इंटरनेट स्पीड गेन करायला. बट लकीली गुड्डीने डोकं चालवलं आणि ती फोन घेऊन गेली वरती. आता एकदा चेक करून घेऊ ब्लॉगची क्वालिटी, साऊंड वगैरे. एडिटिंगमध्ये पण एवढं मला लक्ष नाही देता आलं, कारण की डोकं ॲक्च्युअलमध्ये फार दुखतं आहे. बघू संध्याकाळी गेलो तर जाऊ दवाखान्यामध्ये, नाहीतर आता एक गोळी आणली गुड्डीने मगाशी, डोलो आणि क्रोसिन, ते खाल्ले. आता जरा पडतो, झोपून घेतो जरा.
हाय, मी आज ब्लॉगची स्टार्टिंग करते आहे. इनफॅक्ट हर्षने स्टार्ट केलं. ओके, हर्षने सांगितलं ब्लॉग स्टार्ट झालाय. ॲक्च्युली आज दिवसभरामध्ये काहीच व्हिडिओ काढला नाही किंवा काहीच क्लिप्स घेतलेले नाहीयेत. आणि हर्षची तब्येत, कालचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल हर्ष किती पाण्यामध्ये खेळलाय. तरी त्याला सांगत होते नको, लिमिटमध्ये खेळ, जोपर्यंत कोण शिटी मारत नाही तोपर्यंत काय मी बाहेर येणार नाही. आणि त्या ह्याच्यामध्ये आज महाराज आजारी पडलेले आहेत. पूर्ण दिवसभर त्याने झोपून घालवलंय आणि काहीच नाहीये. आणि आता जस्ट मी जाते बाहेर जरा बिस्किट वगैरे चहावर काहीतरी खायला आणायला. आणि सोनी इथे झाडू मारते.
बाबू आमचा खूप आजारी पडला बिचारा आज.
हा, खूप जास्तच.
आता जेवतोय तो दुपारचं जेवण.
दुपारी फक्त त्याने 2च घास खाल्लेत, मोजून 2 घास खाल्ले आणि बस. आई गं, माझी टिकली किती वाकडी लागली आहे.
आंघोळ तर 3 दिवस झालं नाही केलं. आजारपणाचं वेगळं, आंघोळीचं वेगळंच आहे त्याचं गणित.
काल जे त्याने संध्याकाळी आंघोळ केले त्याच्यावरती जे त्याने ना उठलाय, ब्रश केलाय ना काय केलंय, काहीच केलंय. जाऊ दे, चल मी जाते. हे घे.
म्हणूनच ब्लॉग अपलोड व्हायला वेळ झाला. पूजा जाऊन आली फ्रेंड स्टोअरमधून. ठीक आहे, आणलं
तुला बरं वाटतं?
थोडंसं आहे.
डॉक्टरकडे जायचं?
विचार तर करतो, विचार करतो भाऊ.
डोकं दुखायचं थांबलं?
थोडं कमी झालंय. गुड्डीने डोलं आणले ना मगाशी, ते खाल्ले ना.
जाऊनच ये. अशक्तपणा वाटतोय ना?
हा,
अशक्तपणा वाटतो.
आता थोडं बरं वाटतं. आता मी जेवलो पण. बघू 7-8 वाजेपर्यंत नाही बरं वाटलं की मग.
चल म्हणते तर सकाळपासून म्हणते त्याला.
सांग ना, लावून ना.
खेळते खेळते.
बॉलच देत नाही कोणाकडे आणि खेळायचंय तिला.
दे. खेळू दे ना बाळा, खेळू दे.
खेळू दे ना. अशी चिडकी आहे यार ही. दे, मी त्याला देते बॉल, घे.
खेळ ना बेटा त्यांच्यासोबत. दे बॉल दे ताईला. जा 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 जा, दे लवकर.
जा बेटा, बॉल खेळ जा. चिडकी तुझ्यावरतीच गेली.
तुझ्यावरतीच गेले, तुझ्यावर गेले. Bye bye.
Bye bye.
हा जा जा. सरक पूजा सरक. खेळू दे ना बाळा.
जा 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 जा
जा बाहेर खेळा, जा जा बेटा बाहेर खेळ.
जा बाहेर खेळ जा, जा बाहेर खेळ जा,
जा दादासोबत खेळ जा.
जा खेळ जा भाव्या.
चल आपण खेळूया, चल आपण खेळूया. अरे त्या बॉलचं करणार काय बेटा आपण?
ये ये.
नाही होत दरवाजा बंद पावतो.
खेळू दे ना, खेळायचं आहे ना त्यांना, खेळू दे ना.
या या या. कुठे राहता तुम्ही? कुठे राहता? हा, तू 7ला राहतो आणि तू
ती आहे ती.
ती आहे का? त्यांना दुसरा बॉल दे ब्लू.
श्रीजा नाव आहे तिचं. आणि तुझं? हा विहान. हिचं नाव काय माहितीये? भाव्या. हा भाव्या म्हणून आवाज द्यायचा हिला. चल भाव्या, जा खेळायला.
इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये जरा. ते बघ इथे बॉल आहे, तो घे तुला. इथे बघ बॉल आहे खेळायला. खाली बस, खाली बस. खेळा. झाल्यावरती आणून दे. हा जा बाबा, तू पण खेळ त्यांच्यासोबत.
जा जा
जा तू पण जा खेळ
जा,
जा बेटा जा.
जा.
आपला बॉल घेऊन जा ना. घरात कशाला आणलाय का?
अरे आता मी खेळतोय.
हो तुला बस. झालं.
सुप्रियाला पूजाने माझं डोकं डुबवलं होतं पाण्यात, त्याच्यामुळे मला त्रास झाला. निघालो होतो आपण डॉक्टरांकडे फ्रेंड्स. आता वाजले संध्याकाळचे 9 वाजत आले ना, 8:30. डॉक्टरकडे मी आणि गुड्डी चाललो आम्ही दोघं. पूजा काय बनवणार आहे? भाकर सुकट.
सुकट.
त्यासाठी पूजा घरी थांबते. आपण जाऊया पटपट डॉक्टरांकडे, बघू ते काय बोलतात ते. इंजेक्शन तर इंजेक्शन देतात गुड्डी ते इंजेक्शन.
दिलं तर ठीक आहे, because कदाचित उद्या निघावं लागेल मुंबईला, तर हेल्थ असली पाहिजे, नाही तर मग ट्रॅव्हलमध्ये अजून प्रॉब्लेम होईल.
मी चालवते बोलले ना बाबू, ते ना सोड ना.
नाही, मी चालवतो.
चला. ही बघ ना.
भाव्या हॅलो फ्रेंड, त्याच्या आवाजाने बघा भाव्याची परछाई बघा दरवाजाच्या इथे दिसली. दोन पाय कुठे? टाटा भाव्या. कुठे मध्ये मध्ये डोळे बंद करायला तू लक्ष ठेव. काय?
डॉक्टर आहेत ना ते, ते आपण आजार सांगायचं पहिलं आपल्याला बोलतात इंजेक्शन देऊ.
हा. अरे वा, तसं तर बरं आहे. मी तर विचारात आहे इंजेक्शन घेण्याचा. इंजेक्शन भेटलं तर लगेच येईल, कारण की इंजेक्शननी फरक पडतो पटपट.
नाहीतर सलाईन लाव. सलाईन तर पटकन.
सलाईन पण, हा, सलाईननी पण पटपट असर पडतो. हो. ऑपरेशन करूया, ऑपरेशननी पटपट असर पडतो. लेझर ट्रीटमेंट करूया आपण, लेझर ट्रीटमेंटनी पटपट असर पडतो. त्यापेक्षा आपण
त्याला काय सांगावं पण नाही, काहीच नाही सांगावं.
चायनीज खाऊया, त्यांनी लय लवकर असर पडत होता. किती घाबरते गुड्डी.
आधीच एक तर तू आजारी, त्यात ब्लॉग काढत एका हाताने.
मग आपण चाललोय कुणाकडे?
मी
रस्त्यात काय झालं तरी डॉक्टरकडेच जायचंय.
पण मी नाही ना आजारी.
पोचलो आहोत फ्रेंड्स आपण दवाखान्याच्या बाहेर. गुड्डीला माहिती आहे, तिला वाटतं की या दवाखान्यात होईल आपली ट्रीटमेंट प्रॉपर. स्विमिंग पूलमध्ये पण होतो, पण पाणी पण गेलं बऱ्यापैकी. तर मला वाटतं त्याच्याच काही
काय झालं?
डोकं दुखतंय सकाळपासून आणि ताप पण आला होता, तो गोळी खाल्ली, थोडंसं कमी झालं, पण डोकं आणि अशक्तपणा.
डोकं अशक्तपणा, ताप येतोय. काय गोळी वगैरे खाल्ली? गोळी जुलाब वगैरे उलटी?
नाही.
उलटी झाली सकाळी सकाळी.
इंजेक्शन घेतोय ना? इंजेक्शन.
अंगात कणकणी.
काय झालं त्याला?
हं?
काय झालंय त्याला?
कणकणी.
कणकण आहे.
मला वाटतं ते पाण्यात फुलात पाणी उतरलं ना,
हम्म.
पाण्यात पोटॅशियम जास्त असतं.
बस. अंगात कणकणी आली, तापायची काय ना?
हर्षल गायकवाड.
एज किती?
30.
दम लागत नाही तुला?
नाही, ते कालच फक्त आल्यानंतर थोडंसं प्रॉपर श्वास घेतल्यावर ते खोकला होता.
त्या गोळ्या घे. बस 3 वेळा 3 दिवस, सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ चालू ठेवायचं.
ते जेवणावरती पण म्हणजे
जेवणामध्ये नॉर्मल डाएट ठेवायचं.
इंजेक्शन घेतलं फ्रेंड्स आणि बरं वाटतंय जरा. हे तसंच असतं, मोबाईल खराब झाला आणि दुकानात गेल्यावरती मोबाईल ठीक होतो ना, काय करता. डॉक्टरकडे आलं, बघून आलं बाहेर जस्ट, तर बरं वाटतं आता लगेच. तर <laughs> हो, इंजेक्शन पण घेतलं तेच बरं आहे.
इंजेक्शन घेतलं.
डॉक्टर दवाखान्याच्या साईडलाच आहे फ्रेंड्स मेडिकल. काय तुमचं नाव?
प्रदीप. प्रदीप.
प्रदीप. हाय प्रदीप, कसं आहे?
Big fan.
हाय. आता चॅनलचं नाव विचारलं, काय करून बोलतो बिग फॅन. ते जस्ट बोलत होते की आम्हाला पण घ्या ब्लॉगमध्ये, आम्ही घरी गेल्यावरती बघू. म्हटलं ठीक आहे. हाय प्रदीप, बघत असेल तर बरं वाटलं भेटून.
अरे त्या दुसऱ्या पोराला पण हात मिळवायचा होता, त्याने असं केलं,
अरे पण तो पळाला, तो पळून गेले ते लाज.
पलटी झाला.
अरे सॉरी सॉरी, तुझ्या फ्रेंडला सॉरी बोल. डोस सॉरी 251. आपल्या मेडिकलमधून डोस पण घेऊन झाले. डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन पण आहे. आपण आता जाऊ, काहीतरी खाऊन जा,
बाहेरचं नको खाऊ.
फ्राईड राईस वगैरे.
फक्त पण आहे ना, बाहेरचं कशाला खायचं? फ्राईड राईस मी खाईल, तू बघ माझ्याकडे.
टाइमपास खायचं मन केलं तर थोडा वेळ थांबून खाऊ फ्रेंड्स, नाही तर गपचूप घरी जाऊ. एक राऊंड तरी मारूया कुठे, मी तर बोलतोय असं गार्डनच्या इथून वगैरे, पिंक सिटी. हा पिंक सिटीच्या, पिंक सिटीच आहे ना कुठे आहे? इथे असंच बघतोय काहीतरी स्नॅक्स वगैरे नवीन काय दिसतंय का ट्राय करायला, जास्त ऑइलीवाला नाही. तर जर जाता आता एक भेळचं शॉप दिसलं, त्याच्यावरून लक्षात आलं की आपण लवकरच कोल्हापूरला येणार आहे. आणि खास करून का, कारण की मला ते चॅलेंज कंप्लीट करायचं आहे युवराज भेलचं. म्हणजे कुणी दिलं नाही चॅलेंज, स्वतःला स्वतःला चॅलेंज दिलं आपण की ऑफकोर्स म्हणजे तिखट खाण्याची आपल्याला माहिती आहे आपली क्षमता किती येते. त्यामुळे युवराज भेलचे आपण बरेचसे व्हिडिओज पण बघितले, किती तिखट असते, कोणाला खायला जमतं नाही जमत वगैरे. आपण ट्राय करणार आहे आणि बघू 2-3 घास खातोय की अर्धी खातोय की पूर्ण संपवू शकतोय. कुठे काय वाटतं तुला?
खाशील.
यस, प्रयत्न तर असतील, ते पण विदाऊट पाणी.
पण खाईल दोन चार चमचे.
ते आता घरी निघूया आपण. बराचसा राऊंड मारला आपण स्कूटीवरून आणि आता आपण पोहोचलो इथे भेलपुरीच्या स्टॉलवरती. त्या दिवशी जिथून आपण भेळ घेतली होती सुट्टी. बघून तर मला पण पाणीपुरी खायचं मन करतं फ्रेंड्स, बट हा सध्या तरी नाही. एक भेल देतो ना पार्सल. ठीक आहे बनवा भैया. त्या दिवशी आपण भेळ घेऊन गेलेलो पण अजिबात तिखट नव्हती बनवली. हा कुठे तिखट नव्हती ना त्या दिवशीची भेळ?
काहीच नाही, त्यांना सांगितलं.
सांगितलं पण तो आता पण हाच बोलला त्या दिवशी सारखा. बघू
त्यांना सांगितलं पाहिजे ना.
ये ठीक आहे ना भैया. बाबा झालं, भेळ घेतली. अरे पण यात आणि असं असं का दिलं रे कप्प्यामध्ये?
काय माहित.
भेळच आहे की काय? काय सांगितलं आपण? सुकी भेळ आहे ना?
भेळ. हा.
का तिखट दिली का ओली दिली?
तू सांगितली.
मी तर तिखट भेळ बोललो, सुकी. अरे काहीतरी परत गडबड झाली वाटतं सांगण्यामध्ये की ऐकण्यामध्ये झाले काहीतरी मिस्टेक. तो डब्बा दिला, डब्बा मला वाटतं तो ओली भेळचा डब्बा आहे वाटतं. एकदा त्याला विचारू का? एकदा विचार. जा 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 जा.
हो.
ओली होती. हा, एक गोष्ट समजली मला पुण्यामधली येऊन. आता हे तर PCMC आहे. PCMC ना कुठे की पाणीपुरी खायला जातोय तर सांगावं लागतं की सिंगल सिंगल वाले द्या. भेळ घेतो तर सांगावं लागतं ओली किंवा सुकी द्या. अजून दुसऱ्या गोष्टी काय?
आणि चायनीज भजी खायची असेल तर बोलायचं मंचुरियन द्या.
मंचुरियन द्या.
आणि ते पण मंचुरियन बोललं की ते ग्रेव्ही टाकून देतात.
हा
मग त्यांना तुला सेपरेट घरी न्यायचंय तर बोलायचं भजी वेगळे द्या आणि चटणी वेगळी द्या.
सुका. हा,
नाहीतर त्यांना तू नुसतं बोललं ना की भजी द्या, मग ते फक्त तुला मंचुरियन देणार, चटणी नाही देणार.
या गोष्टी आपण लक्षात ठेव.
हे मी एक्सपिरियन्स केलेला असतं. हा भाऊ, पण भेळ घेताना सांगावंच लागतो ओली का भेळ, ओली घ्यायची कुठे पण.
हा, पण मग बाय डिफॉल्ट ओलीच का बनवायची? कुठे पण देऊ का बुक्का तुला एक? हा, त्याच्या टीममध्ये आहे का?
त्याच्यात आपल्याला ते फ्लॉवर सारखं करतील ना.
नाही फ्रेंड्स, तेव्हा ॲक्च्युली सीन असा होता की सोनी पण बोलत होती फ्लॉवर पडतं, बट तेव्हा जस्ट नॉर्मल आपण बनवत होतो. नाहीतर ऑफकोर्स पावभाजी, आणि जरी फ्लॉवर नव्हता टाकला, हो फ्लॉवर जरी नव्हता पडला तरी पावभाजी छान झाली होती आणि मजा आली होती.
पण खूप छान झाली होती.
हा, टाइमपास बरोबर झालेली,
हो, अशी एकदम आपण खातो ना बाहेर तशीच झाली होती.
तशा तसेच झाले होते.
आहे ना ना thank you.
Thank you thank you thank you thank you भैया. पण निघूया घरी का? ते आपल्याला मशीन बघायचं आहे पाण्याचा.
कसलं तुला बाबा, तुला बघायचं असेल तर मला
मला ॲक्च्युली बघायचं होतं ते. आता पण थोडंसं वाटतंय असं गपचूप जाऊन झोपू, बट तरी थोडीशी हवा खाल्ल्यावर नाही का बरं वाटतं तसं.
रात्रीनं सांगायला
ऐकायला त्यांना खूप छान वाटतं ॲक्च्युली, है ना? ऐकायला छान वाटतं ना?
बघायला.
बघून तरी कसली तरी पूजा वाटते फ्रेंड. It was nice. ही आहे ती पाण्याची मशीन जी मगाशी मी बोलत होतो. पण चांगली सिस्टम आहे. जस्ट 1 रुपयामध्ये 1 लिटर, ते पण मला वाटतं थंड असेल. पुट कार्ड here, कार्डची सिस्टम आहे वाटतं. फोन पे पण आहे, पण हे कुठं आहे? QR code कुठं आहे? बट चांगली सिस्टम आहे. पटपट येऊन पाणी भरून मग जायचं, जरी आपण पाणी नसेल भरलं तरी त्यासाठी तरी प्रॉब्लेम होणार नाही.
हो. हा, त्यांना तरी ऍटलिस्ट ते कामाला वगैरे जातात.
हा, जस्ट आजचा व्लॉग कम्प्लीट करण्या अगोदर आपण आता ते रिच्युअल बघितलं एक, राईट? तर त्याच्याच रिलेटेड असतं सॉन्ग ऑफ the day. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
थांब, तिला ना आता, तिला ना, थांब जरा, थांब.
हा द्या.
कणकणी आली आहे.
कसली?
तुमची कोकणी हुडहुडी, कोकणातली.
डॉक्टरकडे गर्दी होती म्हणून उशीर झाला.
हो, डॉक्टरकडे गर्दी होती म्हणून आम्ही डांगे चौकात आलो, भेळ घेतली.
हे तेव्हा तुम्ही
चांगल्या माणसाच्या हातात दिलीस हर्ष.
काय आहे, सगळी वेळ सांडून टाकली इथे.
आण. काठी आण लवकर हर्ष, आण लवकर काठी.
जाऊ ती पण घाबरली.
झाडू आण.
नाही, किती वेळ लागला. उठ लवकर.
वगैरे बोला आणि बोल ना बेटा. गोडी काहीतरी नेटफ्लिक्सवर जेव्हा भूताचा.
त्याला आपल्याला लेडीज लावायची.
संपली वेळ.
टाइम फॉर डिनर फ्रेंड्स.
काय देऊ? नाही बाबा, एवढी मोठी बॉटल.
थोडंसंच खाणार आहे मी, याच्यातून अर्धी एक चपाती गेली तर, कारण की मला नाही जास्त जाणार जेवण.
हे बघ, असं याच्यात टाकायचं, असं जाणार आहे.
मेजॉरिटी पूजा खाणार आहे आणि मी थोडंसं खाणार आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे
पूजा ह्याच्यातच घे.
काय नाही, मी घेतलं, तू खा तेवढं.
बघ.
अरे एवढं नाही जाणार तर मी काय म्हणणार.
जेवढा जाईल तेवढं खा.
ठीक आहे. तर जेवता जेवता आपण आज बघतोय लापता लेडीज नेटफ्लिक्सवर.
एक बार घूंघट ले लिया तो आगे नहीं, नीचे देखकर चलना सीखो.